नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे वर्षातील पहिली सफला एकादशी, वार रविवार आणि सात जानेवारी रोजी ही एकादशी जी आहे ती आलेली आहे. ही एकादशी पौष महिन्यामध्ये तसेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि वर्षातील पहिली एकादशी असल्यामुळे हिला विशेष महत्त्व हे दिलं जातं. असं म्हटलं जातं की या एकादशीचं व्रत त्याचबरोबर पूजा आणि उपाय जर केले तर आपल्या आयुष्यातील सगळ्या गोष्टी पार पडतात, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला यश मिळतं, सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. यामुळे घरातील सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, ही नवरा बायकोंची भांडणं असेल किंवा मुलांची आणि आईची असेल किंवा घरामध्ये इतर सदस्य असतील तर यांच्यामध्ये वारंवार भांडणं होत असेल, घरामध्ये मतभेद असेल, कलह असेल, सोबतच ज्या घरामध्ये भांडणं असतात त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कधीही स्थिर राहत नाही. तर माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नसेल यामुळे आपल्यावरती वारंवार पैशांच्या अडचणी येतात. घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु तो आपल्या घरामध्ये टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून पैसा हा निघून जातो. यासोबतच बघा घरामध्ये आजारपण वाढत जातं, तसेच घरामध्ये दारिद्र्य आणि ही गरिबी येते आणि अनेक प्रकारच्या अडचणीसुद्धा आपल्या घरामध्ये येत असतात. आपले महत्त्वाचे कामंसुद्धा पूर्ण होत नाही, घरातल्या मुलांची प्रगती होत नाही, मुलं चिडचिड करायला लागतात, हट्टीपणा करतात. त्याचबरोबर घराची सुद्धा प्रगती होत नाही आणि आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाची सुद्धा प्रगती होत नाही. अशा वेळी आपण हा एक उपाय नक्की करून पहा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आपल्या घरामध्ये वास्तुदोष किंवा पितृदोष असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये होत असतात. जर जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदेल, सोबतच तुमच्या करिअरमधले अडथळे सुद्धा दूर होतील. यासोबतच घरातली नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निघून जाईल. यानंतर आपल्या घरामध्ये कधीही नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करणार नाही. तर पहा, जर आपल्याला आपल्या भाग्याची साथ हवी असेल, आपल्या नशिबाची साथ हवी असेल, आपण जे पण काम हाती घेतो ते काम पूर्ण करायचं असेल, झोपलेल्या भाग्याला जर आपल्याला जागं करायचं असेल तर शनिवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन कापराचे तुकडे टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे.
याने होतं काय, प्रगतीत येणारे अडथळे हे दूर होतात आणि आपल्याला आपल्या भाग्याची आणि नशिबाची साथ मिळते. यासोबत पुढचा उपाय जो आहे तो हा आर्थिक समस्या सोडवण्यासाठी, सोबतच घरामध्ये धन टिकत नाही, पैसा टिकत नाही, अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, दररोज संध्याकाळी दोन लवंगा आणि दोन कापराचे तुकडे घ्यायचे आहेत आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपल्याला जाळायचे आहेत. असं केल्याने घरामध्ये लक्ष्मी टिकायला सुरुवात होते, घरामध्ये धन टिकायला सुरुवात होतं आणि आर्थिक समस्या दूर होतात. पुढचा उपाय जो आहे तर तो घरामध्ये मतभेद होत आहे, घरातल्या सदस्यांचं एकमेकांसोबत पटत नाहीये, घरामध्ये सुख शांती ही राहिलेलीच नाहीये, की दुकान आहे किंवा आपला व्यवसाय आहे आणि दु दुकानामध्ये आणि व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, दुकानामध्ये सुद्धा काहीतरी दोष आहे, नकारात्मकता आहे, तर ते दूर करण्यासाठी तुम्हाला घराच्या कानाकोपऱ्यामध्ये, दुकानाच्या कानाकोपऱ्यामध्ये कापराचे काही तुकडे एका प्लेटमध्ये ठेवायचे आहे. काही दिवसांनी हे विरघळून जातात आणि आपली नकारात्मकता आहे जी घरातली किंवा दुकानातली ती सुद्धा यासोबत निघून जाते आणि सुख समृद्धी शांती आपल्या घरामध्ये किंवा दुकानामध्ये नांदायला लागते. जर आपण एखाद्या व्यक्तीला पैसे दिलेले आहेत, उसने भरपूर दिवसापासून दिलेले आहेत, आपण त्या व्यक्तीकडे वारंवार पैसे मागत आहे परंतु ती व्यक्ती आपले पैसे देत नाही, अशा वेळी काय करायचं, गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या, त्यामध्ये दोन ते तीन कापराच्या वड्या ठेवायच्या, दोन लवंगा ठेवायच्या आणि हे दुर्गा मातेला अर्पण करायचं. यामुळे बघा आपले अडकलेले पैसे हे आपल्याला मिळतात. तर हे ठेवायचं कधी, तर हे तुम्ही शुक्रवारी माता दुर्गेला अर्पण करू शकतात. जेवढे मी तुम्हाला उपाय सांगितले तेवढे उपाय तुम्हाला तुमच्या अडचणीनुसार घरात चालू करायला सुरुवात करायची आहे. आता जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुमच्या सर्व समस्यांसाठी तुम्हाला करायचा आहे. सर्व अडचणी आहेत पण वेगवेगळे उपाय करायला मला वेळ नाही, एकत्रच उपाय सांगा जेणेकरून घरातल्या सगळ्या अडचणी एकाच वेळी दूर होतील. काय करायचं, चार काप भीमसेनिक चार कापराच्या वड्या घ्यायच्यात, शुद्ध गाई तुपामध्ये भिजवायच्या, एक मातीची पंती घ्यायची, त्यामुळे थोडेसे तांदूळ टाकायचे, भिजवलेल्या कापराच्या वड्या तुम्हाला त्या पंतीत टाकायच्या आहे तांदळावरती. यानंतर ना काय करायचं, जे काळे उडीद असतात बघा, उडदाची डाळ नाही, अख्खे काळे उडीद जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहे, अगदी चिमूटभर घ्यायचे आहे. हे उडीद घेतल्यानंतर ना तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल तर तिच्यावरून तुम्हाला तीन वेळा उतरवून घ्यायचे आहे. उतरवताना कसे उतरवायचे, तर डोक्यापासून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे आपल्या संपूर्ण डोक्यावरून आपल्याला त्या तीन वेळा उतरवून घ्यायचे आहे. घरामध्ये लहान मुलं आहे, वारंवार आजारी पडतायत, किरकिर करतात, चिडचिड करतायत, मोठे मुलंसुद्धा कधी कधी हट्टीपणा करतात आणि आजारी देखील पडतात, तर त्यांच्यावरून सुद्धा तीन वेळा तुम्हाला असे उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर आपण जी मातीची पंती घेतलेली आहेत त्या पंतीमुळे थोडेसे तांदूळ घेतलेले आहेत, सोबतच चार कापराच्या वड्या आपण तुपामध्ये भिजवून घेतलेल्या आहेत.
त्यामध्ये टाकलेलं आहे त्यावरती तुम्हाला हे उडीद जे आहे तर ते टाकायचे आहेत. उडीद हे नकारात्मकता दोष दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे मानले जातात. यामुळे आपल्याला हे उडीद घ्यायचे आहे. आता तुमच्याकडे उडदाचे दाणे नसेल तर जे काळे तीळ असतात बघा, पांढरे आणि काळे तीळ, हे तिळाचे दोन प्रकार असतात. तर त्या तुम्ही काळे तीळ असेल तर ते सुद्धा घेतले तरीही चालेल. अगदीच तुमच्याकडे आता काळे तीळ पण नाही आहेत, उडीदही नाही, तर थोडेसे मिठाचे खडे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि असे उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला हे जे उडदाचे दाणे आहेत तर हे त्या कापरावरती टाकायचे आहेत. यामध्ये दोन लवंगा टाकायच्या आहेत, दोन वेलची हिरवी तुम्हाला टाकायची आहेत आणि हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. आता हे कुठे प्रज्वलित करायचं तर हे तुम्ही तुमच्या देवघरासमोरही करू शकतात किंवा तुम्हाला माहीत आहे की आपल्या घराची जेव्हा वास्तुशांती झाली होती त्यावेळेला जिथे तुम्ही जी पूजा केली होती त्या ठिकाणी तुम्ही हे प्रज्वलित केलं तरीही चालेल किंवा तुमच्या घरामध्ये सर्वजण जिथे एकत्र नेहमी बसतात तिथे तुम्ही हे प्रज्वलित केलं तरीसुद्धा चालेल. हे प्रज्वलित केल्यानंतर याचा खूप जास्त धूर होईल. यानंतर हे भांडं उचलायचं आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचं आहे. अगदी कोपऱ्या कोपऱ्यातून फिरवायचं आहे. फिरवत असताना shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आणि संपूर्ण घरात हे भांडं तुम्हाला फिरवायचं आहे. आपल्या घराच्या प्रवेशद्वारावरती घेऊन जायचं आहे, तिथंही काही वेळासाठी आपल्याला ठेवायचं आहे. यानंतर पुन्हा घरात आणून एका साईडला कोपऱ्यात ठेवून द्यायचं. जोपर्यंत हे थंड होत नाही तोपर्यंत असंच ठेवायचं आहे. एकदा हे थंड झालं, शांत झाल्यानंतर ना यामध्ये थोडीशी राख तयार होईल. तर काय करायचे, त्यातली जी राख आहे ना थोडीशी ती सगळ्यांच्या घरामध्ये कपड्याला लावायची आणि उरलेलं सगळं तुम्हाला काय करायचं आहे, एखाद्या झाडाच्या खोडाला तुम्ही टाकू शकतात. थोडंसं पाणी टाका आणि एखाद्या झाडाच्या खोडाला तुम्ही टाकून दिलं तरीही चालेल. तर असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. सर्व सांगितलेले उपाय अतिशय प्रभावी आहे. तुमच्या अडचणीनुसार तुम्ही नक्कीच हे उपाय करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.